नमस्कार मित्रांनो, पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दहा मे दोन हजार चोवीस रोजी मी संकर्षण व्हाया स्पृहा हे मैफिल म्हणूयात आपण, हा कार्यक्रम रामकृष्ण मोरे सभागृहात पाहिला आणि तो कार्यक्रम पाहताना किंवा तो कार्यक्रम पाहून झाल्यानंतर मला जे जे वाटलं ते मी लिहायचा प्रयत्न केला आहे. चला तर मग ऐकूया. संकर्षण व्हाया स्पृहा एकदा तरी पहा. दिवसभर सूर्याने सर्वांनाच फार छळले होते. गेल्या कित्येक दिवसांपासून ऊन रणरणत होते. अंगाची लाही लाही होत होती. पशु, पक्षी, धरणी, झाडं, फुलं, पानं सर्वांनाच आस होती ती मेघराजाची. आणि काल संध्याकाळी अचानक वरुणदेव व्हाया पाऊस पिंपरी चिंचवडमध्ये दाखल झाले. संध्याकाळच्या पावसानंतर वातावरणात हलकासा गारवा होता. दहा मे दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, वेळ रात्री आठ पंचेचाळीस. संकर्षण व्हाया स्पृहाचा रामकृष्ण मोरे नाट्यगृहामध्ये प्रयोग होता. मी माझी नवीन bike Honda Highness C B three fifty काढली, लीगसी एडिशन. आता संकर्षण आणि स्पृहा यांच्यासारख्या लिजेंड्सचा शो पाहायचा म्हणजे लिगसी एडिशन पाहिजेच नाही का? तर गमतीचा भाग सोडला तर शोला तोबा गर्दी होती. नाट्यगृहाच्या पायऱ्या आणि गेटजवळचा व्हरांडा गर्दीने फुलून गेला होता. उजव्या बाजूला काचेमधून नाट्यगृहाच्या आतील भाग दिसत होता. सुंदर पेंटिंगमध्ये असलेल्या प्रशांत दामलेंचे डोळे मराठी प्रयोगाला आलेल्या मोठ्या जनसमुदायाला पाहून जणू तृप्त होत होते. एंट्री गेटच्या डावीकडे संकर्षण आणि स्पृहाचे फ्लेक्स रसिक प्रेक्षकांच्या स्वागतासाठी हसतमुखाने उभे होते. ह्या सर्व वातावरणातील मराठीपणा पाहून ऊर अभिमानाने भरून येत होता. प्रयोगाची वेळ जसजशी जवळ येत चालली होती तसतशी प्रेक्षकांची चलबिचल सुरू झाली होती. सरावलेला गेटकीपर नेहमीच्या स्वरात, ओ घाई नका करू, नाटक चालू व्हायला वेळ आहे अजून, असं बोलून उत्साही प्रेक्षकांना धीर देत होता. पुढच्या काही मिनिटांमध्येच प्रेक्षकांना आतमध्ये सोडायला सुरुवात झाली. लोक आपापल्या जागा शोधून एका अनोख्या भावमैफिलीचा भाग व्हायला सज्ज झाले. स्टेजवर दोन्ही बाजूला पडद्याच्या छोट्याशा फटीमधून स्पृहा ऑडिओ टेस्ट करण्यात गुंग झालेली दिसत होती. पुढच्या काही क्षणात ऑडियन्स लाईट्स ऑफ झाल्या. पडद्यामागून एक ओळखीतला, हजरजबाबी आणि आपल्यातला वाटणारा आवाज घुमला. संकर्षणने प्रयोगाची सुरुवात केली आणि इतका वेळ रसिक प्रेक्षकांमधला आणि गप्पांच्या मैफिल सजवणाऱ्या संकर्षण, स्पृहा, गंधार, विनय यांच्यामधला रंगभूमीचा पडदा हळूहळू विलग झाला. हळूहळू विलग झाला तो भावनांच्या हिंदोळ्यावर स्वार होऊन आयुष्याची सफर घडवायला. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण सगळे सहलीला जाणार आहोत, तेही संकर्षण व्हाया स्पृहा, हे ऐकून उत्कंठा शिगेला पोहोचली.
कारण आपण टी व्हीवर, सोशल मीडियावर दोघांच्या काही कविता ऐकलेल्या होत्याच. मग आता वेगळं काय हा प्रश्न. कशी असेल बरे ही सहल हा विचार सुरू होतो ना होतो तोच संकर्षण व्हाया स्पृहा यांनी प्रेक्षकांच्या मनाचा ताबा कधी घेतला ते समजलंच नाही. संकर्षणच्या सूचनेनंतर ऑडियन्स लाईट्स ऑन होतात आणि कधी गाण्यांनी, कधी लहानपणाच्या आठवणींनी, कधी बहिणाबाईंच्या, कधी स्वतः संकर्षण स्पृहाच्या कवितांनी, तर कधी आयुष्यात घडलेल्या किस्स्यांच्या वर्णनाने, गंधारच्या तबल्याच्या सुरेख साथीने आणि विनयने कीबोर्डवर साधलेल्या अचूक टायमिंगने हे चौघे मिळून कधी हास्यांचे, कधी अश्रूंचे, कधी आनंदाचे, कधी कातरवेळी वाटणाऱ्या हुरहुरेचे आणि कधी शब्दात न टिपता येणाऱ्या भावनांचे रंग या मैफिलीत भरत जातात. ह्या रंगात नकळतपणे रंगून जात असतानाच ब्रेकची वेळही येऊन जाते आणि मग वाटतं, अरेच्चा, रात्रीचे अकरासुद्धा वाजले. रात्री अकरा वाजता ब्रेकमध्ये समोसे घेत असताना माझे लक्ष गेले ते सकाळने लावलेल्या स्टॉलकडे. तिथे परिचयातील परशुरामजी आणि आदिनाथ कुचकरजी इतक्या रात्रीसुद्धा सकाळने वाचकांसाठी चालू केलेल्या योजनांची माहिती देत होते. तसं सकाळ नेहमीच नाट्य महोत्सवाच्या माध्यमातून मराठी रसिक प्रेक्षकांसाठी नाटकांची पर्वणी घेऊन येतच असते. ब्रेकनंतर पुन्हा एकदा ह्या गप्पांमध्ये आम्ही सहभागी झालो. ह्या गप्पांमध्ये इतका आपलेपणा होता की असं वाटलंच नाही की आपण पहिल्यांदा भेटतो आहोत. कोणतीही कविता, किस्सा आपण जरी सोशल मीडियावर ऐकला असेल तरी प्रत्यक्ष संकर्षण व्हाया स्पृहाकडून ऐकण्यात आणि त्या कवितेचा जन्म कसा झाला हे समजण्यात जी मजा आहे, ते जाणताना आलेलं जे मोटिवेशन आहे ते शब्दातीत आहे. आपण बऱ्याच चर्चा ऐकतो, मराठी शाळा, मराठी टक्का वगैरे वगैरे, आणि आपल्यातले बरेचसे ह्या बातम्या वाचून किंवा ऐकून सैरभैर होतात. आपली मराठी अस्मिता जागी होते आणि ती जशी अचानक जागी होते तशीच लगेच झोपीही जाते. पण हा मराठीपणा आपल्या पोरांच्या अंगात भिनवायचा असेल आणि त्यांनी तो अभिमानाने मिरवायचा असेल, पुढच्या पिढीमध्ये मराठी रुजवायची असेल तर मराठी शाळा, ॲडमिशन वगैरे सगळं ठीक आहे हो, पण मुलांना अशा मराठमोळ्या माय मराठीची ओढ लावणाऱ्या, आईवडिलांच्या भावभावना मांडणाऱ्या, मराठीमधून गप्पांच्या माध्यमातून महाराष्ट्र फिरवणाऱ्या, संतांची शिकवण आणि वेगवेगळ्या कवींची ओळख करून देणाऱ्या, संकर्षण स्पृहा कसे घडले, नट म्हणून नावारूपाला येण्याआधीच एक नट कशी स्वप्न पाहतो, तसंच आजच्या राजकारणावर मारलेली कोपरखळी, कोरोना काळातील वारीवरील कवितेतून पांडुरंगाच्या मांडलेल्या भावना, हे सर्व फर्स्ट हँड पाहायचं आणि अनुभवायचं असेल तर या कार्यक्रमाला आवर्जून जा आणि जाताना आपल्या मुलांना घेऊन जा, कारण प्रयोगाला हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच टीनेजर्स आलेले दिसले. त्यांनाही कळू द्या की किती आपुलकी आणि गोडवा असतो आपल्या भाषेतल्या गप्पांमध्ये.
संकर्षण व्हाया स्पृहा याचा कालचा बहात्तरावा प्रयोग होता, पण अजून कमीत कमी हजार प्रयोग व्हावे आणि आपण पुन्हा एक हजार बहात्तराव्या प्रयोगाला यावे अशी सदिच्छा मी नाट्यदेवतेच्या चरणी व्यक्त करून समाधानाने रामकृष्ण मोरे नाट्यगृहाबाहेर पडलो. धन्यवाद.